गेली, त्यांना वेळच नाही विकासाच्या प्रश्नावर चर्चा करण्याची. त्यांना त्यांना म्हणजे ही एक फार चांगली संधी होती, कारण इथे येणारे इतर उमेदवार आणि बाकीचे सर्व प्रेक्षक जे आहे ते सर्व विकासप्रेमी मंडळी आहे. ते या विकास खूप आनंद वाटतो. मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. सर्वांनीच आमदार व्हावं, म्हणजे आज न उद्या, आज न उद्या हा शब्द पुढे वापरतो, आले तुम्ही. आणि आमदार होणं म्हणजे काय आपल्याला स्वर्ग प्राप्त झाला असं नाही. ही एक पायरी आहे, पायरी पायरीला जाऊन तुम्ही शिख शेवटी शिखर या ठिकाणी हे करीत असता. तुम्ही त्या पायरीवरच असं समजा, आज न उद्या, याची काळजी करायचं नाही. पुन्हा आपला हा प्रयत्न तुमचा मध्ये खरोखर पुढे सुद्धा चालू राहील. आणि या ठिकाणी काही जे महत्त्वाचे मुद्दे यांनी मांडलेले आहेत, मी आता इथं डॉक्टर असल्यामुळं वैद्यकीय मुद्दा सगळ्यात आपण मांडलेला आहे, त्याच्याविषयी दोन शब्द बोलतो की आरोग्याची परिस्थिती आज ही इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी संस्था निर्माण झालेल्या आहेत. आरोग्य केंद्र आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, जिल्हा रुग्णालय आहेत, तरीसुद्धा सामान्य माणसाची आज आरोग्याबद्दलची काळजी म्हणजे खरोखर करण्यासारखी परिस्थिती आहे. कारण या ठिकाणी जो पैसेवाला माणूस आहे, जो सधन आहे किंवा शासकीय नोकरीमध्ये काम करतो, त्याचं सगळं व्यवस्थित चालतं. पण आज जो गरीब, मी माझं डॉक्टर म्हणून मी अनुभवलेला आहे की जो गरीब माणूस आहे त्याला खरोखर त्या सुविधा मिळत नाही. मोठ्या हॉस्पिटलचा मी सुद्धा एक प्रतिनिधी आहे, परंतु गरीब माणसाची काळजी घेण्याचं जे आहे शासनाकडे काही धोरण असायला पाहिजे, याचा आपण आग्रह धरायला पाहिजे. ते धोरण कोणतं? मला असं वाटतं की सर्व लोकांसाठी समान आरोग्य सेवा पाहिजे. तशी इंग्लंडमध्ये ती आहे. समान आरोग्य सेवा म्हणजे काय? तुम्ही किती मोठ्या दवाखान्याचा, किती असतो दवाखाना मोठा कोणाचा असो, प्रायव्हेट दवाखाना असो, सरकारी दवाखाना असो किंवा छोटा डॉक्टरचा दवाखाना असो, प्रत्येक ठिकाणी जो होणारा खर्च आहे तो स सरकारनंच मग त्याचा भार उचलला पाहिजे. त्याला जिथं जाण्याची इच्छा आहे, आज कोणी सामान्य नागरिक, शेतकरी असो, मजूर असो, मोठ्याच्या बॉस दवाखान्यात गेला तरी सुद्धा ती सोयी तुला मिळायला पाहिजे, सर्व गोष्टी त्याला मिळायला पाहिजे. असं आरोग्याचं धोरण सगळे आपण तरुण तरुण मंडळी आहात, अशा प्रकारचं धोरण आज इंग्लंडमध्ये आहे. तर आपण तर या देशामध्ये त्याच्या त्याच्यापेक्षा शक्तिशाली आणि सर्व दृष्टीनं संपन्न लोक आहोत. हे धोरण वाढवण्याकरता मला असं वाटतं की आपण सर्व अभ्यासू मंडळी आहात, पुढे प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न जर सुरू करू, जेव्हा यश मिळेल तेव्हा मिळेल. सर्वांना समान आरोग्य सेवा का नको, याचं कारण सांगा मला, का देत नाही ते? तर याचा एक आग्रह धरण्याची फार मोठी आज आरोग्याच्या क्षेत्रामध्ये या ठिकाणी फार आवश्यकता आहे. सामान्य माणसाला जणू काही त्याचं स्वतःचं काही अस्तित्वच नाही अशी आज परिस्थिती आहे. सामान्य माणूस जो आहे, झोपडपट्टीत राहणारा, तो किती शिकलेला शिकलेला असला तरी तो आज राजकारणाच्या क्षेत्रामध्ये त्याची हिंमत होत नाही. हे दुर्दैव आहे. त्याच्या गुणवत्तेवर, त्याच्या शिक्षणावर, त्याच्या लायकीवर आज राजकारणामध्ये विचार होत नाही. केवळ घराणेशाही, कोणाचा कोण आहे, मी कोणाचं नाव घेऊ इच्छित नाही, पण आपल्यापैकी प्रत्येकाला माहिती आहे, इथं बसलेल्या लोकांना माहिती आहे, समोर असणाऱ्या सर्वांना माहिती आहे की तुम्हाला राजकारणात पुढे जायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणीतरी तुमचा एक त्राता पाहिजे, कोणीतरी असा तुमचा बाप पाहिजे, काका पाहिजे, कोणीतरी पाहिजे. अशी आज महाराष्ट्रात परिस्थिती आहे. जातीचा विषय सुद्धा आहेच आहे, तो मी या ठिकाणी बोलू इच्छित नाही, परंतु ही जे मुठभर लोकांच्या आणि हे राजकारण सगळं त्यांच्या भोवती फिरत आहे. त्यामुळं आज इथं जे विचार व्यक्त झालेले आहेत, सर्व तळातील मंडळी या ठिकाणी आलेली आहेत की राजकारण हे सर्वांसाठी खुले पाहिजे, याच्याकरता काय करायला पाहिजे, किंवा ज्यांच्याजवळ पैसा आहे त्यांनीच राजकारण करायचं. कुठेही जाऊन पहा तुम्ही आता काय सभा चाललेल्या आहेत, काय होतंय, कोण कोणाचा जोर जास्त दिसतोय तुम्हाला, जो पैसेवाला आहे त्याचा जोर जास्त दिसतो, तेच लोक निवडून येणार, ही परिस्थिती आहे. तर यामुळं हे जे राजकारणातली जी घाण आहे, ती जी घराणेशाही असो किंवा पैशाचा प्रभाव असो, तो नाहीसा झाला पाहिजे असं निश्चितपणानं मला या ठिकाणी वाटतं. आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी फार चांगले विचार मांडलेले आहेत. या ठिकाणी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीनं सुद्धा काही लोकांनी फार चांगले या ठिकाणी विचार मांडलेले आहेत. तर ते म्हणजे इतके अभ्यासू आहे तिथं बसलेले लोक. सुनील मोरे एक त्याचं उदाहरण आहे, म्हणजे एकाला म्हणून मी म्हणतो असं नाही आहे, फार अभ्यासपूर्ण पद्धतीनं मांडलं पाहिजे. शासनाला हे कळायला पाहिजे, निवडून येणाऱ्या लोकांना हे कळायला पाहिजे की जी गुणवान मंडळी आहेत त्यांचा तुम्ही वेगवेगळ्या मंडळावर आणि इतर ठिकाणी त्यांचा उपयोग करून त्यांना चांगली अशा प्रकारच्या ठिकाणी त्यांची नेमणूक करा की जे खरोखर केवळ अभ्यासाच्या मदतीनं शासनाला मदत करू शकतील. आता मंडळांचा उल्लेख झाला, महाराष्ट्राची विकास मंडळ एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ही मंडळ स्थापन झाली.